नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
खूपच छान आहे सगळे.
हा तर कोण आलंय बघा. <laughs>
खूप दिवसांनी आलो इकडं बकुळाकड.
मित्रांनो,
आणि मेन म्हणजे आज हो का बरेच दिवस झाले म्हणतो सगळे तुम्ही जात नाही का इकडं, तर तसं काही नाही. आता कसं शूटिंग बंद असल्यामुळे आम्ही काही येणं होत नव्हतं आम्हाला. आणि आज आलो यावं होतं का, माझी वारली होती माझी, ती आज दहावा होता बारामतीला. तर त्याच्या निमित्ताने मग दहावा झाल्यानंतर म्हणलं चला जाता जाता पोरींच्या गाठी बी घेऊन जाऊया नाही का.
हा की.
तर चाललंय हो का इकडे हिडिओ काढायला. आणि हिडिओ माझं जास्त आता नसतात जास्त म्हणजे नाही का पहिल्यासारखं एवढं नाही.
नसतात, हो नसतात, बघते की मी.
कधी टाकते दोन दिवसाला, कधी असंच असतात, टाइम भेटन तसा. तर चला का गॅस नाही नाही वानवळा
अरे पण वाहनावाला तरी घ्यायचा किती, ही काय बी काय न्यायची होय कोथमीर एवढी? हा
असू द्या असू द्या.
दोन दोन गाठी ह्याच्या आता थालपीठ कवळी कोथमीर अजून म्हणजे छान आहे अशी एकदम गावरान.
एवढी कोथमीर घ्यायची
तर थालपीठासाठी कोथिंबीर घेतली.
हम्म.
तर चला आपलं कसं आहे, तर चला मग आता निघालोय आता घराकडं.
बघा गावाकडची फ्रेश कोथमीर बकुताईने दिल्या.
हा आणि बिना औषधावरली का मारलं होतं का औषध?
बिना औषधाची.
हा म-
ते दोन सारं मारलं नाही, ते एक दोन इथून पलीकडे
हा
पण
मारलंय तर गव्हात बघ कसलं झालंय.
ज्या साऱ्यामध्ये औषध मारले त्यात मरणाचं गावात माजलं या, आणि ज्या साऱ्यामध्ये औषध मारलं नाही त्याला ते
<laughs> इकडं औषध मारलंय तर बघा गवत, आणि इकडं नाही मारलं तर मग इकडं
हा दुधाने आलं
हा का मी औषध मारल्यामुळे ते आले का?
कोथिंबीर. टॉनिक मारलेलं, टॉनिक मुळे तसं झालं इकडं आणि इकडं नाही.
हा हा.
असं
पहिली कोथमीर लय बारीक पान असायचे ना,
नाही. कसं लय दिवस माहिती नव्हतं गुरांचं खायला असायचं
हं.
आता लय मोठाले पान यायला लागले.
ना,
नाही अजून ते फुटायचे कोथिंबीर हो का, असं होतं परत नाही फुटल्यावर
मग गावरान होती का?
हा हा.
असं होतं. हा ह्याला अजून टाइम आहे ह्याला.
मित्रांनो कसं वाटतंय कोथमीर?
चला ओके
कोथमिरीच्या वड्या.
करा वाड्या, रोज खावाड्या.
पोरं गेली शाळेत.
पोरं शाळेत गेली.
संदीप शेठ
संदीप शेट कामाव चाललं होतं काम, मी बघितलं होतं तुम्ही आलेलं.
हा ना
ते बाहेरूनच पाहिली होती तिथून काहीतरी.
ती वाळा टाकलं टाकत होते, मी बघितलं होतं तुम्ही आलाय म्हणून मग परत आवरलं सगळं पटपट काम.
हा मी म्हणलं
हा ना मग काय
<laughs> काय आज काम नव्हतं काय म्हणून निवांत चाललं होतं.
निवांत होते बाया. मग काय पावसा पाण्याचा आम्हाला तर इकडं तरी पाऊस आहे, तिकडे तर कमी आहे आमच्या भागाला पाऊस
पुण्याला पाऊस कमी.
चाळीस टक्केच्या धरणात पाणी.
कमी व्हायला लागले पाणी.
हम्म हम्म.
आम्हाला दिवसाआड पाणी यायला लागले पुण्यात.
आता असलीच मेथी देता होय, कारण मेथी संपली आता, कुठं कुठं राहिलेला मोड मोड काढतात आत्या ही.
राहू द्या अगं शेंट शेंट चांगलेच नाही काय पण.
मग आहे चांगलं तर काढ ना पाटापाटा.
<laughs>
हा उरका उरका.
काढती की हो.
धरा त्या. त्यांची सगळं कोथमीर अजून नाही की मग.
हम्म? झालं चहा पाणी झालं. दाजी चहा प्यायला ना?
अहो, वड्या करा की मेथी तर गेली संपून.
पेले पेले नवीन घरचा चहा पेलं सारखं हिनवायचं
चहा प्यायला का सांगा.
दाजी सारखं
रेशमाच्या.
आईच्या बघा मित्रांनो, अर्धाच कप चहा दिलाय, सारखं तुम्ही चहा प्याला का चहा प्याला का?
शिकवायचं चहा का दिला नाही चहा.
अरे बाबा पेलो.
आता आहे.
हा बस.
अर्धा ए, बघूनच दे त्यांना.
अर्धा पेला तरी प्याला आणि एक घोट पेला तरी प्याला.
हा
होय
म्हण की तू बोल की,
अरे परमेश्वरा,
अश्विनी, त्यांना बघूनच
तुझ्या बाजूने बोलते की
हो का
मान तिथलं पान तापवायचं.
मी.
हो का. आज सगळ्यात महत्वाची गोष्ट, अश्विनीने मला कोथमीर दिल्या, मेथी दिल्या, वांगे दिल्यात, चहा पाजलाय.
हम्म हम्म.
धन्यवाद.
हा ओके, thank you.
धन्यवाद.
आणि तरी अर्धाच पाजला. हा
अयो.
नाही नाही केलं आम्ही, रेशमाने बी केला. तुम्ही तर रेशमाच्या व्हिडिओ मध्ये बघताल, जेवण बी झाले.
हम्म.
त्यामुळे आपला मान राखायचं म्हणून थोडासा आपला अश्विनीच्या घरी आहे का, तिला तुला राग नको यायला म्हणून आपलं घेतला आहे का नाही.
हा.
तर चला निघालोय आता आम्ही.
गाडी इकडं आणली,
निघालेत हा.
आणली इकडेच गाडी.
आणली का?
हम्म तळ्याचं पाणी बघायला तर तळ्याला खूप छान वातावरण झालंय इथं, मस्त वाटायला लागलंय इथं.
<laughs> आभाळा.
जाऊ वाटाना पुण्याला, असं वातावरण कुठं बघाय भेट, पुण्यात जाऊन बघा.
हा.
सगळी पुण्यातली लोक घाटाच्या वर फिरायला. मिनी महाबळेश्वर तुम्हाला माझ्या व्हिडिओ मध्ये तर येतातच.
हा हा.
जी गर्दी होती तिथं गाड्या चालवायला सुद्धा इतकं ट्रॅफिक जाम होते. पण इकडं असं वातावरण मिनी महाबळेश्वरच्या वरचं वातावरण आहे इकडं असं हवेशीर गावाकडं. तर चला ओके.
इथलं कसलं भारी वातावरण, किती बी वार, किती बी हवा, किती बी
खूप छान गार्डन, नारळाची झाडं, मोगऱ्याची झाडं आणि शिवाय शेतातलं मस्त भाजीपाला असं बघाय, कोंबड्या गाया सगळं बघाय भेटते.
हम्म, हम्म, हम्म. हा ना.
आणि तिथं काय दार लावून बसणे, दार लावून बसणे, दार लावून उघडणे.
दार लावून उठणे, कोण आलं तर बघणे.
हम्म.
आणि कशाचं बाया.
असू द्या, चालले आता ती. आली होती आपली उभ्या उभ्या.
उभ्या उभ्या जा लय दिवस झालं कमी न्यायच्या ग मला, कमी नेत होत्या.
आलीच नव्हते हा.
तर म्हणलं म्हणायचे काय जात नाही तुम्ही असं तसं.
बरेच दिवस झाले आले नव्हते.
तर आता काय कोणाला जास्त माझे व्हिडिओ पण नसतात, मी टाकत नाही. मला आता कामामुळे थोडंसं नाही जमत मला, काम असतं दुसरे काम आहे माझं धरलेलं आहे.
हम्म. हम्म हम्म हम्म.
तर एखाद्या व्हिडिओ मध्ये दिसलच, पोरांचे डबे असतात थोडं जरा मुलींचे, त्यामुळे नाही मला जास्त व्हिडिओ काढायला जमत.
हम्म हम्म.
मी जास्त दाखवत बी नाही, भाज्यांचं टाइमच भेटत नाही कामानेच.
मग
पण थोडंफार आपला संध्याकाळचा घरातला थोडा स्वयंपाक दाखवायचा तेवढाच.
हम्म हम्म हम्म.
चला हाय तर पोरींचं दहा बारा डबे आहेत आता सध्या चालू केले मेसचं मी.
किती डबा आहेत आता?
हम्म हम्म. चांगलं आहे की काय तरी आपल्या घर बसल्या
हम्म
दबारा
केलं पाहिजे.
घरात बस नाही नाही कॅन
म्हणलं तर बाई येऊ जात असून.
पुण्यासारख्या ठिकाणी राहायचं म्हणल्यावर.
पोरांचं शिक्षण आहे मागं आणि त्यांना माहिती सगळं.
हम्म.
पोर मोठा मुलगा इंजिनियरला आहे, त्यामुळे शिक्षण कॉलेजला किती पैसा लागते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही.
मग हा, दोन मुलांचं शिक्षण करायचं म्हणल्यावर पुण्यासारख्या ठिकाणी.
दोन्ही मुलांचं शिक्षण क्लास पुण्यात सगळं विकत. आणि मेन गोष्ट थोडंफार असतं गावाकडचं बी, आमचं भाजीपाला आम्ही नेतो गावावरनं, धान्यही असतं, तिकून तिकून मदत. <laughs>
मग काय,
मग काय,
चला असू द्या, जात्यान दिवस निघून आपलं बी आहे का नाही.
असू द्या, बाय सगळ्यांना. मग काय, येतील चांगला दिवस, सगळ्याच तसं असतं.
हा असं म्हणायचं, पुढं चालायचं, हसत राहायचं.
ए, ए, हे दाखव आमचं मध्ये.
गीता झुरंगे वय बघा.
काय हे का?
हा
ते उलट दिसतंय.
हा, कसं आहे मित्रांनो वातावरण, कसं आहे
भारी दिसताय, भारी भारी.
लयच भारी.
भारी. आणि सगळ्यात महत्वाचं
पाऊस लागू नाही, मागच्याची काय सोय, पुढच्याची सोयी, पण मागच्याची काय सोयी?
कुणाची
मागच्या वर्षी दाजीचं शर्ट घेतलं काढून, मग पाऊस लागायला लागला की
<laughs> मागच्याची सोय काय आहे?
काय
तोंडाला.
टोपी. पुढच्याला पाऊस आला पण टोपी, पण मागच्याने काय
आता हे काय काय करायचं माहिती आहे का, ही प्लॅस्टिकची पिशवी आहे ना, उलटी डोक्यात करायची, झालं मागच्याची पण सोयी.
<laughs> भाजी बी
चला मित्रांनो, बाय.
Bye bye.
चला लय आभाळ आलेलं आहे, निघालोय आम्ही.
बरं झालं असंच केलं व्हिडिओ सांगा.
ओके बाय सगळ्यांना.